उन्हाळ्यापूर्वी सोलापूर शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत होत असल्यानं नागरिकातून नाराजी व्यक्त केली जाते. तसंच मागील अनेक वर्षांपासून हद्दवाढ भागातील नागरिकांना गुंठेवारी पद्धतीमुळे अनेक अडचणी येत आहेत. तो देखील प्रश्न मार्गी लागावा यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या समवेत इतर अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य कारवाई करण्यासंबंधी सूचना दिल्या आहेत.
पाणी वाटपामध्ये विस्कळीतपणा आलेला आहे, त्यामुळे आज पाणी वाटपाच्या संदर्भात व गुंठेवारीच्या संदर्भात आज ती बैठक लावलेली होती. या बैठकीमध्ये व तसेच ड्रेनेजचं अनेक ठिकाणी ड्रेनेज चोकअप होत आहे आणि त्या तिथं जेट मशीन येत नाही, जेटिंग मशीन मिळत नाही, या अनेक तक्रारी होत्या. त्यामुळे अधिकाऱ्यांची सगळ्या सहआयुक्तांना घेऊन आज बैठक लावली होतो आणि त्या निमित्तानं ज्या आपल्याला 4 दिवसाआड पाणी मिळत होतं, आता बिडी घरकुल असू द्या किंवा शेळगी बाग असू द्या, 6 दिवसाआड गोल झालेला आहे. आणि ही आम्ही समजू शकतो महिन्यातनं एखादा दिवस शटडाऊन झाला किंवा त्यामुळे उशीर झाला, पण हे रेग्युलर 6 दिवसानंतर पाणी द्यायचं असं प्रकार चालू आहे. त्यामुळे ही बैठक लावलेली आहे. यामध्ये दुरुस्त करून आता टप्पे पुन्हा एकदा ठरवून त्याच्यामध्ये सुधारणा करतो असं कारंजे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि जे मेंटेनन्सचं जे झोनला पैसे द्यायला पाहिजे ते काही काम सांगितलं तर मेंटेनन्स झोनवाले तिथल्या नागरिकांना किंवा तिथल्या लोकप्रतिनिधींना, माजी लोकप्रतिनिधींना सांगतात की आमच्याकडे मेंटेनन्सचे पैसे नाही आहेत, त्यामुळे आम्ही करू शकत नाही. पण आता सगळ्या आयुक्तांनी, सगळ्या खात्याच्या आयुक्तांनी सांगितलं की आता आयुक्त मॅडमनी पैसे दिलेले आहे, याच्या पुढे काम फास्ट होईल. आणि दिवाबत्तीच्या संदर्भात आता अनेक अडचणी आणि ज्या सार्वजनिक शौचालय, त्या शौचालयाची दुर्दशा झालेली आहे, रमाबाई आंबेडकर नगर असू द्या किंवा आपल्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये असू द्या, या अनेक ठिकाणी 4-5 ठिकाणी ज्या दुर्दशा झालेल्या आहेत ते पूर्णपणे पाडावं, जिथं पाडण्याचं काम म्हणजे गरज आहे तिथं पाडावं, नाही तर त्यांचे मेंटेनन्स करून तिथं पाणी आणि बोर मारून मोटर बसवून द्यावं असं त्या संदर्भात बैठक झाली. अनेक लोकांचे जमिनी अडकल्या, प्लॉट अडकलेले आहेत, त्यांना विकता येत नाही, त्यांना नवीन बांधकाम करता येत नाही किंवा त्यांना लोनही काढता येत नाही, अशाच अनेक तक्रारी लोकांच्या आहेत. आणि त्यामुळं महानगरपालिका त्यांना मोजणी केल्याशिवाय त्यांना हे देत नाही परमिशन गुंठेवारीचं. त्यामुळे मोजणीवाले म्हणतात की एवढ्या सगळ्या गुंठेवारीचं मोजणी करायला फार वेळ लागू लागलेला आहे, त्यामुळे सगळं काम ठप्प झालेलं आहे. शासनाकडनं मोजणी करून गुंठेवारीला रेग्युलाइज करून द्या असं पत्र असल्यामुळे प्रत्येक वेळी त्यामुळे ते होते. आता मी शासनाकडे पुन्हा एकदा निवेदन करीन की ते अट थोडं शिथिल करावं, म्हणजे गुंठेवारीला आपल्या लवकरात लवकर लोकांना आपलं घरं बांधता येतील, विकता येतील, खरेदी विक्री होऊ शकेल.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, सोलापूर. संपर्क 8956033100 आणि 8956033101.